नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय महत्त्वाचा आहेच, कारण हा विषय आहे आपल्या शरीरासंदर्भात. सकाळी उठल्यावर पाणी पिणे का गरजेचे आहे? बऱ्याच जणांना सकाळी उठल्यानंतर चहाची तलप लागते किंवा इतर काही गोष्टी ते करतात आणि पाणी प्यायचं विसरून जातात. तर आपण आज चर्चा करणार आहोत पाणी पिणं का गरजेचं आहे या विषयावर. आपण आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी शिकलो, अनुभव घेतले, चांगल्या वाईट प्रसंगातून गेलो, परंतु आज मी तुम्हाला एक खूपच साधी आणि एक अमूल्य अशी सवय सांगणार आहे जी आपल्या आरोग्यासाठी सोन्यासारखी ठरू शकते. ती सवय म्हणजे सकाळी उठल्यावर एक ते दोन ग्लास पाणी पिणं. हे का गरजेचं आहे ते जाणून घेऊयात. पहिलं समजून घेऊयात, आपण झोपेत असताना शरीरात काय होत असतं. रात्रभर आपलं शरीर झोपेत असतं, आपण काहीही खात नाही, पीत नाही, पण तरी शरीराची प्रक्रिया, शरीराची रचना काम करत असते, ज्याच्यामध्ये शरीर रिपेअर होणं असेल, त्याला विश्रांती असेल. त्यामुळे श्वासोच्छवास घेताना, श्वास घेताना सोडताना पाण्याचं आपल्या शरीरातून विसर्जन होत असतं, घाम येत असतो, आपण मध्ये एक दोनदा लघवीला उठतो, त्यामुळे पण पाण्याची शरीरातली मात्रा ही कमी झालेली असते. पण आपण झोपलेलो असतो, त्यामुळं लक्षही राहत नाही आणि ह्या सगळ्या क्रिया चालू असतात. त्यामुळे शरीरातली पाण्याची पातळी ही रात्रीभरच्या विश्रांतीनंतर ही कमी झालेली असते. त्यामुळे सकाळी उठल्यावर शरीराला सगळ्यात आधी पाण्याची तहान लागलेली असते. आणि जेव्हा आपण तरुण असतो, लहान असतो, तेव्हा आपल्याला ते जाणवतं लागलेली तहान. पण जसं जसं वय वाढत जातं, ज्येष्ठ नागरिकांपैकी बऱ्याच जणांनाही हे लक्षात आलं असेल की तहानेची जी जाणीव असते ती तेवढी स्ट्रॉंगली होत नाही. जशी भुकेची जाणीव होत नाही तशी तहान पण जाणवेनाशी होते. त्यामुळे आपण विसरून जातो की आपल्याला सकाळी पाणी पे पिणं गरजेचं आहे. आता पाणी हे नुसतं शरीराची तहान भागवतं का? तर नाही. पाणी हा दिव आपल्या दिव दिनचर्येमधला, दिवसामधला शरीरशुद्धीचा पहिला टप्पा आहे हे लक्षात घ्या. आपल्या शरीरात एक कमाल अवयव आहे, यकृत, ज्याला लिव्हर असं आपण म्हणतो. म्हणजे आपण त्याच्याबद्दल माहिती ठेवणं फार गरजेचं आहे. हा कमाल अवयव काय करतो, तर रात्रीच्या झोपेत शरीरातले जे काही टॉक्सिन्स आहेत, विषारी द्रव्य आहेत, ते सगळी वेगळी करतं. पण ती वेगळी करून तिथेच ती पडलेली असतात, ती बाहेर कशी पडणार? पण ती बाहेर टाकण्यासाठी मग ह्या पाण्याची गरज असते. सकाळी जर का आपण एक दीड दोन ग्लास पाणी पिलो तर हे टॉक्सिन्स लघवीद्वारे बाहेर टाकले जातात. म्हणजे सकाळचं पाणी is equal to शरीराची स्वच्छता.
पचन सुधारतं, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. आपल्यातलं अनेक जणांना बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असतो आणि सकाळी शौचास होणारी अडचण, पोट फुगणं, अशक्तपणा ही त्याची लक्षणं असतात आणि हे सगळं पाण्याच्या कमतरतेमुळे सुद्धा होऊ शकतं. सकाळी पाणी पिल्याने काय होतं तर आतड्यांना थोडा मऊपणा मिळतो, ते सॉफ्ट होतात आणि जो काही मल तयार झालेला आहे तो बाहेर टाकणं सुलभ होतं. पोट हलकं वाटतं आणि ज्याचं पोट सकाळी स्वच्छ त्याचा दिवस आनंदी, हे तत्व तर आपल्याला माहीतच आहे. मेंदू आणि स्मरणशक्तीला चालना. आपला मेंदू लक्षात घ्या, हा पंच्याहत्तर टक्के पाण्याचा बनलेला आहे. जर शरीरात पाणी कमी झालं तर विस्मरण म्हणजे विसरणं, थकवा, डोकेदुखी, चक्कर, माइल्ड अशी ही लक्षणं दिसू लागतात. आणि वय वाढल्यावरती मेंदूची सगळ्यात जास्त काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सकाळी पाणी पिणं हा त्याचा पहिला आणि सोपा उपाय आहे. हृदय आणि रक्तदाब याच्यावर काय परिणाम होतो? हृदय म्हणजे आपल्या शरीराचा पंप आहे असं लक्षात घ्या. रात्री आपण पाणी पित नाही, म्हणजे झोपले आपण जेव्हा झोपलेलो असतो तेव्हा पाणी पिलेलं नसतं आपण, त्यामुळे काय होतं तर रक्त आपलं थिक होतं, घट्ट होतं रक्त. पा जे जेवढं पाणी जास्त तेवढं रक्त हे पातळ राहतं, हे एक नैसर्गिक तत्व आहे. आणि पाणी आपण जर सहा सात तास घेतलेलं नसेल तर नॅचरल नॅचरली रक्त हे थोडं घट्ट झालेलं असतं आणि त्याचा हृदयावरती ताण आलेला असतो, कारण घट्ट रक्त पंप करणं हे जास्त ताणाचं काम आहे कम्पेअर केलं आपण जर पातळ रक्ताशी तर. त्यामुळे सकाळी पाणी प्यायल्याने काय होतं, रक्त पातळ होतं आणि हे पंपिंग सुरळीत होतं, हृदयावरचं ताण हा कमी होतो आणि आपलं ब्लड प्रेशरही नियंत्रणात राहतं. त्वचेसाठी का वरदान आहे पाणी पिणं सकाळी? तर सकाळी उठल्यावर पाणी पिल्यानं आपल्या त्वचेवरती योग्य चांगला परिणाम होतो. फक्त आरोग्यासाठी नाही तर पाणी हे ओव्हरऑल तुमच्या सौंदर्यासाठीही फायदेशीर आहे. पाणी नसेल, डिहायड्रेशन झालं असेल तर त्वचा ही कोरडी पडते, सुरकुत्या येतात. आणि जर त्वचेला योग्य ओलावा मिळाला पाण्याच्या माध्यमातून, म्हणजे जे पाणी आपण पोटात घेतो त्या, तर ती तजेलदार, चमकदार, सॉफ्ट राहते. आणि त्या ओलाव्याचा पहिला स्रोत म्हणजे हे सकाळचं पाणी. ज्येष्ठ नागरिकांनी का लक्षात ठेवून पाणी पिणं गरजेचं आहे, त्याची काही विशेष कारण आहे. आधी म्हटल्याप्रमाणे या वयात आपल्याला तहान कमी जाणवते, पण शरीराला पाण्याची गरज तितकीच असते. म्हणजे शरीराला गरज तर आहे, परंतु वयोमानापरत्वे आपल्याला ती तहान जाणवत नाही आणि त्यामुळं पाणी पिणं हे आपसूक कमी होत जातं.
आपण अनेक औषधं घेत असतो आणि ट्रीटमेंट चालू असतात आणि ती पण नीट पचण्यासाठी, म्हणजे ती औषधातलं जे काही तत्त्व आहे बरं करणारं ते शरीरभर पोचलं पाहिजे, त्यासाठी पा ते नीट पचण्यासाठी पण पाणी आवश्यक असतं. त्यामुळे सकाळी पाणी पिण्याची सवय लावली तर शरीरात त्या औषधाचं जे पोषण आहे ते सहज पोचतं. पाणी कसं प्यावं? तर झोपेतून उठल्यानंतर तोंड धुतलं आपलं, बेसिक गोष्टी झाल्या की एक ते दोन ग्लास कोमट पाणी हळूहळू म्हणजे सिप बाय सिप प्यावं. एकदम गटगट पिऊ नये, घोट घोट असं पाणी प्यावं, थोडा वेळ घेऊन पाणी प्यावं. शक्य असल्यास आणि ज्यांना ते या कोणत्या गोष्टीची ॲलर्जी नसेल तर त्यांनी हळद, लिंबू, तुळस घालून ते अधिक आपण फायदेशीरही बनवू शकतो. या संदर्भात आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता किंवा डायटिशियनला विचारू शकता की या पाण्यामध्ये आपण काय टाकून ते अधिक फायदेशीर बनवू शकतो. आता यात खबरदारी कोणी घ्यायची आहे? तर जर एखाद्याला हृदयविकार असेल, किडनी विकार किंवा इतर कोणता गंभीर असेल तर या पाण्याचं प्रमाण हे आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ठरवणं गरजेचं आहे. ज्यांना डायबिटीस आहे, जे मधुमेहाचे रुग्ण आहेत त्यांनीही या पाण्याचं संतुलन पाळणं आवश्यक आहे आणि ते आपल्या डॉक्टरांच्या किंवा तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी याची सुरुवात करावी. औषध घेताना आपण विचार करतो, म्हणजे आपण लक्षात ठेवून हे करतो की आत्ता कोणतं औषध आहे, नंतर कोणतं औषध आहे, दुपारी कोणतं आहे, संध्याकाळी आहे, पण पाणी प्यायला आपण विसरतो. आणि लक्षात घ्या, पाणी हे तर शरीराचं सगळ्यात मोठं औषध आहे. त्यामुळे हे जे औषध आहे आणि अमृत पण आहे. त्यामुळे सकाळी उठल्यावर पाणी पिणं ही अत्यंत सोपी, सहज, सुलभ सवय आहे जी आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी मदत करते. त्यामुळे घरातल्या प्रत्येकाने, नुसतं ज्येष्ठ नाही, प्रत्येकाने, लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकाने सकाळी किमान एक ते दोन ग्लास पाणी पिणं हे गरजेचं आहे. आणि मग आपल्याला जाणवेल की आरोग्य कसं एका ग्लासच्या पाण्याने सुरू होऊ शकतं आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्याला त्रास देत असतात त्या हळूहळू नाहीशा होतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमचं काय मत आहे ते कमेंट करून सांगा आणि जे कोणी या चॅनलवर नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही आपण अशीच नवनवीन माहितीपूर्ण असे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुमचा सपोर्ट या व्हिडिओसाठी गरजेचा आहे. त्यामुळे नक्की लाईक आणि शेअर करा आणि उद्याच्या सकाळपासून एक नवीन निरोगी सवय सुरू करूया पाणी पिण्याची. धन्यवाद.